हॅलो दोस्तो, मी तुमचा मित्र kailas गणगे आणि satya या चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. तर चला, आज खूप मोठा रिव्हर्सल गॅप डाऊन झाल्यामुळे बरेच जण या परेशानीमध्ये आहे की उद्या कोणता ट्रेड करणार. तर चला, आपण उद्या कोणता ट्रेड करणार आहोत ते यामध्ये बघणार आहोत. तर आपण जर बघितलं तर मागचं आता काही आज दिवसभर झालं ते झालं, तर उद्या काय करणार आहे ते आपण या ठिकाणी बघूया. तर मी तुम्हाला डायरेक्ट ऑप्शन चेनवर घेऊन जातो आणि डायरेक्ट ऑप्शन चेनवरून आपण आता काय करणार आहोत, ट्रेड सी करायचा की बाय, सी बाय करायचा की पी बाय करायचा ते बघणार आहोत. तर आपण आता या ठिकाणी ऑप्शन चेनला येऊया. त्या ठिकाणी आपण ऑप्शन चेन आता सतरा जानेवारी आपली एक्सपायरी झालेली आहे, तर म्हणून या ठिकाणी मी पंचवीस जानेवारी करतो आहे. त्या ठिकाणी आपण पंचवीस जानेवारीच्या नुसार ट्रेड करणार आहोत. तर या ठिकाणी आपण सेहेचाळीस हजार शंभरला सध्याच्या कंडिशनला आपला बँक निफ्टी या ठिकाणी आलेला आहे. यानुसार आपण आता काय करणार आहोत की या ठिकाणी आपण सुरुवातीला रेजिस्टन्स कुठं आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी पहिला रेजिस्टन्स जो आहे तो आहे या ठिकाणी पहा, या ठिकाणी पहिला रेजिस्टन्स आहे सेहेचाळीस हजार पाचशे वरती. तर या ठिकाणी दुसरा रेजिस्टन्स आहे सत्तेचाळीस हजारावरती. तर आज एवढं मोठे क्रॅश झाल्यानंतर बायर मध्ये विकनेस आहे, तर आपण या ठिकाणी लक्ष ठेवायचं आहे. उद्या पी वरती जास्तीत जास्त लक्ष ठेवण्याची आपल्याला गरज आहे, कारण H D F C बँकनी जो हडकंप या आपल्या शेअर मार्केटमध्ये आणलेला आहे तो उद्या आपल्याला H D F C बँकवरही लक्ष ठेवणे आहे. जर H D F C bank reversal करत असेल तर आपण सी पोझिशन घेऊ शकतो, परंतु H D F C bank जर डाऊन येत असेल तर आपण काय करावं, पी कडेच लक्ष ठेवावं. उद्या आपल्याला H D F C bank काय करते आहे याच्यावरतीच लक्ष ठेवणे आहे. त्या ठिकाणी आपला पहिला सपोर्ट कोणता बनणार आहे, तर आपला पहिला सपोर्ट बनणार आहे पंचेचाळीस हजार आठशे आणि दुसरा सपोर्ट आपला बनणार आहे पंचेचाळीस हजार पाचशे. एक लक्षात ठेवा. त्यानुसार आपण आपली उद्याची कॉल ऑप्शन बाय करायचं की पुट ऑप्शन बाय करायचं याच्यावरती डायरेक्ट येऊया, जास्त वेळ न घेता. त्या ठिकाणी आपण काय करणार आहोत बघायचं आहे, कॉल ऑप्शन बाय करायचे की पुट ऑप्शन बाय करायचे. त्या ठिकाणी आपण कॉल ऑप्शन बद्दल आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर जर समजा रेजिस्टन्स जो आहे पहिला आपला या ठिकाणी सेहेचाळीस हजार दोनशे जर आपला याच्यावरती मार्केट जर निघाले तर थोडं बायरमध्ये स्ट्रेंथ येऊ शकते आणि तोपर्यंत आपला हे राहू शकतो पहिल्या रेजिस्टन्स आणि दुसऱ्या रेजिस्ट्रेशन रेजिस्टन्सपर्यंत आपण जाऊ शकतो. तो आहे सेहेचाळीस हजार तीनशे पन्नास. शक्यता खूप कमी आहे, परंतु या ठिकाणी आपण मार्केट आहे, काही होऊ शकते. तर जर ती तीनशे पन्नासच्या वर निघाले तर ते पाचशे पर्यंत मार्केट जाऊ शकते. नंतर जर समजा सपोर्ट आपला जो आहे त्यावरती जर मार्केट आले, म्हणजे पंचेचाळीस हजार पाचशे पर्यंत जर मार्केट डाऊन झाले तर इथून एक S L strictly S L लावायचा आहे आणि तिथून आपण सी बाय करायचा आहे. नंतर पुट ऑप्शन कुठं बाय करायचं ते आपण या ठिकाणी बघूया. तर पुट ऑप्शन बाय करण्यासाठी जेव्हा पंचेचाळीस हजार नऊशे पन्नासच्या खाली मार्केट एक रेड कॅन्डल बनवेल त्यावेळेस आपण पी बाय करावा. तर ते कुठपर्यंत जाऊ शकते? तर पहिला आपला सपोर्ट आहे पंचेचाळीस हजार आठशे, इथपर्यंत आपण आपला ट्रेड ठेवू शकतो. नंतर हा जर त्यांनी तोडला तर आपण पुन्हा सहाशे पर्यंत जाऊ शकतो, पंचेचाळीस हजार सहाशे पर्यंत. आणि तुम्हाला तर सांगितलेलंच आहे की ज्यावेळेस आपला या ठिकाणी आपला पहिला जो रेजिस्टन्स आहे, दुसरावाला रेजिस्टन्स, तो सेहेचाळीस हजार सातशे पर्यंत असेल. मी सांगितलं आहे तुम्हाला पाचशे, तर पाचशेच्या वर ज्यावेळेस मार्केट जाईल त्यावेळेस सातशे पर्यंत जाऊ शकते. तर सातशे वरून आपण पी बाय करू शकतो इथून स्ट्रिक्टली एस एल लावून. तर या ठिकाणी उद्याच्या ह्या सर्वच्या सर्व लेवल लिहून घ्यायचे आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला एकच सांगेल की एच डी एफ सी काय मूव्ह करते त्यावरच आपल्याला उद्याचा ट्रेड करायचा आहे. खूप सांभाळून उद्या ट्रेड करायचा आहे. निफ्टी फिफ्टीची एक्सपायरी आहे म्हणून खूप सांभाळून ट्रेड करायचा आहे. धन्यवाद.